Audio Jungle.
पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
व्ही जी पाटील एज्युकेशन फाउंडेशन खिडकी अलिबाग आयोजित स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर गंगाधर पाटील स्मृती काव्य स्पर्धा संपन्न. वर्ष दुसरे. भावमनीचे व्यक्त करुनी गतकाळाच्या स्मृती आठवणी, सरस्वतीस पहिले नमन करुनी संपन्न होई काव्यरसिकांचा सोहळा. व्ही जी पाटील एज्युकेशन फाउंडेशन खिडकी अलिबाग आयोजित सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक श्री अल्लाद पाटील यांच्या सौजन्याने थोर साहित्यिक, प्रसिद्ध समीक्षक आणि मुंबई विद्यापीठाचे माजी मराठी विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर गंगाधर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी काव्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी प्रसिद्ध कवी, साहित्यिक, गायक, निवेदक श्री अरुण म्हात्रे सर हे प्रमुख पाहुणे तसेच स्पर्धा प्रमुख म्हणून उपस्थित होते. तसेच कवी, कथाकार, संस्कृत पंडित, माजी शिक्षक श्री चंद्रकांत पाटील आणि उपाध्यक्ष रायगड जिल्हा कोकण मराठी साहित्य परिषद सौ सुजाता प्रसाद पाटील या उपस्थित होत्या. तर परीक्षक म्हणून सौ वैशाली भिडे, कवयित्री, निवेदक, सूत्रसंचालन अभिनेत्री रुपाली हिर्लेकर आणि सौ सुजाता प्रसाद पाटील यांनी उत्तम काम पाहिले. तर विशेष उपस्थिती म्हणून गायिका आणि प्रसिद्ध गायक संगीतकार स्वर्गीय अच्युत ठाकूर यांच्या पत्नी अर्चना अच्युत ठाकूर, माजी नायब तहसीलदार श्री वसंत कृष्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री वैभव पाटील, श्री भानुशाली, श्री रमेश पाटील, श्री थळकर, सौ अंजली अल्लाद पाटील, उपसरपंच ग्रामपंचायत खिडकी सौ उज्ज्वला वैभव पाटील, माजी शिक्षण विस्तार अधिकारी श्री चंद्रकांत रामदास पाटील, माजी शिक्षक श्री महादेव पाटील, जगदीश पाटील, उद्योजक संदीप पाटील आणि अनेक काव्यरसिक, ग्रामस्थ, स्पर्धक उपस्थित होते. या भव्य काव्य स्पर्धेला संपूर्ण रायगड जिल्ह्यातून विविध स्तरातील एकूण बावीस कवींनी सहभाग घेऊन आपल्या कविता सादर केल्या. तर चार कवींनी आपल्या कविता उत्स्फूर्तपणे पण स्पर्धेत सहभागी न होता सादर केल्या. स्पर्धेचे नियम व अटी रुपाली हिर्लेकर यांनी आपल्या ओघवत्या वाणीत खूप सुंदर शब्दात सांगितले. श्री अरुण म्हात्रे सर, श्री चंद्रकांत पाटील आणि सुजाता पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना कविता, काव्य तसेच सादरीकरण याविषयी खूप सुंदर विवेचन करून सर्व काव्य रसिकांना आणि स्पर्धकांना मंत्रमुग्ध केले. विजयी स्पर्धकांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र दिले. तर सहा उत्तेजनार्थ स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात आले. तर सर्व सहभागी काव्य स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि निवेदन श्री क्रांतिकुमार पाटील यांनी केले. या स्पर्धेचे संपूर्ण आयोजक, आयोजन, नियोजन आणि सर्वेसर्वा सामाजिक कार्यकर्ते उद्योजक श्री अल्लाद पाटील हे होते.
Nilima Zinje, bureau report, Maharashtra superfast news, Khidki.
ज्याबद्दल माझ्यापेक्षा अरुण म्हात्रे सर जास्त चांगलं नंतर सांगतील, पण ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ असलेल्या काव्य स्पर्धेत आपण भाग घेतो आहोत त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण करून घेणं खरंच आवश्यक आहे. एकच सांगते की सरांनी लिहिलेल्या, गंगाधर पाटील सरांनी लिहिलेल्या काव्यसंग्रहांच्या प्रस्तावना वाचणं हाच एक काव्याचा फार मोठा अभ्यास आहे. तेव्हा कविता लिहिणाऱ्यांनी, माझा नेहमी आग्रह असतो की कविता लिहिणाऱ्यांनी आधी इतरांची कविता भरपूर वाचली पाहिजे, समजून घेतली पाहिजे, त्याच्याबद्दलची समीक्षा वाचली पाहिजे. तेव्हा मग आपण स्वतः आणि आपली कविता किती पाण्यात आहोत ह्याचं वास्तव भान आपल्याला येतं आणि ते भान कवींना असणं आजच्या घडीला फार महत्वाचं आहे. तेव्हा ही एक छोटीशी विनंती, सूचना मला खरंच करावीशी वाटते. व्यासपीठावर खूप मोठमोठ्या कवींना ऐकायची संधी मिळालेली आहे. फक्त इथे एक चारच ओळी संजीवनीताई मराठे यांच्या सांगाव्याशा वाटतात की कविता कशी स्फुरते हे फार सुंदर सांगितलं त्यांनी. मूळ कविता खूपच छान आहे, पूर्ण मिळवून नक्की वाचा. त्या म्हणतात, कुंभरसांचे शिरी घेऊनी शब्दांच्या गवळणी, ठुमकत येती नजरे पुढती रूपवती कामिनी. जे शब्दांची किमया काय असावी, कविता कशी असावी, त्यातल्या उपमा कशा असाव्या, फार सुंदर कविता आहे, सुंदर अख्खी. आणि शेवटी त्या एकच सांगतात की कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, मी न कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. हे सांगत असताना अख्खी कवितेची निर्मिती प्रक्रिया या कवितेत सांगितली. आणि म्हणून मी जे म्हणते ना की कविता खूप वाचली पाहिजे, आपण खूप समजून घेतली पाहिजे, तेव्हा मग आपल्या कवितेचा ठांग आपल्यालाच लागेल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आजच्या या स्पर्धेसाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
तुम्ही जे सादर करता ते त्याच्याही पुढचं काहीतरी असतं की तुम्हाला कळलं, वाचकाला कळलं पाहिजे, ऐकणाऱ्याला, की ही कविता नुसती वाचून आपल्याला कळली नाही, या माणसाने सादर केली म्हणून आपल्याला कळलेली आहे. तर हा जो भाव असतो ना, तो भाव खूप लक्षात ठेवण्यासारखा भाग आहे. सुरेश भट ही कविता कशी म्हणायचे? इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. हे सांगण्याची एक असोशी असते ना, ती असोशी आपण असं बघत राहायचो आम्ही सुरेश भटांकडे की काय विलक्षण तेजानं सगळ्या त्या ओळी म्हणतात.
भरे नभाचा आशय थबकले उंबऱ्यात मी, पाहुणी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट, हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
लंगोटवाला बापूस हाय, खोंदवाली आय माझी, लंगोटवाला बापूस हाय, त्याहीच पोचली पोराने, त्यांच्या जखमावरचा मी कापूस हाय, त्यांच्या जखमावरचा मी कापूस हाय.